आजच्या व्हिडिओमध्ये आपण विदर्भ स्पेशल मसाला भटई बनवणार आहोत. तर मसाला भटई बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो भटई घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या भटईला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला भटई कापून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये कीड आहे की नाही ते आपल्याला चेक करता येणार. त्यानंतर आता आपल्याला याच्यावरची ही मुक्की कापून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही मुक्की कापून घ्यायची आहे. आता याच प्रकारे आपण सर्व भटई कापून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व भटई कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाण्यामध्ये मी टाकून ठेवलेली आहे जेणेकरून हे काळी नाही पडणार. आणि त्याचबरोबर दोन टमाटर, दोन कांदे कापून घेतलेली आहे, थोडं तेजपान, त्याचबरोबर मसाल्याचं वाटण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. तर त्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये आपल्याला तेजपान टाकून घ्यायचं आहे. तेजपान टाकल्यानंतर त्यामध्ये कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे कांदे छान शिजू द्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हा मसाल्याचा वाटण टाकून घेऊया. मसाल्याच्या वाटणची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. काही वेळानंतर बघू शकता मसाला पण छान असं शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. त्यामध्ये मी इथे मिरची पावडर टाकत आहे दोन चम्मच. त्याचबरोबर आता मी इथे हळदी पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते एक चमच आणि थोडासा मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चम्मच अथर्व मसाला टाकलेली आहे. अथर्व मसाला ऑप्शनल आहे, तुमच्या इच्छेवर आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका अथवा नका टाकू. आणि त्यानंतर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. आणि काही वेळानंतर बघू शकता हे मसाले छान असे भाजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. बघू शकता टमाटर मी छान असे बारीक बारीक कापून घेतलेली आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर पण छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये जे आपण भटई कापून ठेवलेली आहे ती भटई आपण इथे टाकून घेऊया. भटईमधला पाणी आपल्याला फेकून घ्यायचं आहे आणि फक्त भटई आपल्याला इथे टाकायची आहे. सर्व भटई टाकल्यानंतर आता या भटईला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. छान असं परतून परतून या मसाल्यामध्ये या भटईंना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी कमी गॅसवरती. पाच मिनिटानंतर बघू शकता मसाले छान असे या भटईंना लागलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. त्याआधी आपण यांना छान असं आणखीन एकदा परतून घेऊया. अधूनमधून चेक करत राहायचं आहे. आणि त्यानंतर आता हा मी मसाल्याचं पाणी टाकत आहे, म्हणजे मी या या भांड्यामध्ये मसाला बारीक केलेली होती आणि तोच पाणी मी इथे टाकलेली आहे थोडासा. आणि त्यानंतर आता आपण आधी बघून घेऊया की हा पाणी सफिशियंट आहे की नाही. तर आता आपल्याला आणखीन थोडं पाणी टाकावंच लागणार यामध्ये. एकदम जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे, मीडियम करायची आहे, म्हणजे एकदम कमीच करायची आहे, जास्त ग्रेव्ही करायचीच नाही आहे. बघू शकता थोडासाच पाणी, मी अर्ध्या ग्लासपेक्षा कमी पाणी इथे टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवरती किंवा स्लो गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं होतं. बघू शकता पंधरा मिनटामधून आपल्याला हे चेक करत राहायचं आहे शिजले की नाही तर. आणि बघू शकता पंधरा वीस मिनटानंतर हे छान असे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. त्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया सर्वात आधी आणि त्यानंतर आता यांना छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता आपली मसाला भटई एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता आपण एकदम जास्त ग्रेव्ही नाही केलेली आहे, मीडियम ग्रेव्हीमध्ये आपण हे मसाला भटई बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता ही मसाला भटई मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि काय भारी झणझणीत दिसत आहे, खूपच चविष्ट लागते ही मसाला भटई. बघू शकता तुम्ही काय झणझणीत लुक आलेला आहे, खूपच चविष्ट लागते ही मसाला भटई. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.